आपण कुठून आलात?
आम्ही हनुमानवाडी कुटिया.
बर, आपलं नाव?
निर्मला बाळासाहेब शिंदे.
एवढा उत्साह तुमच्यामध्ये कुठून येतो?
बाबाजींमुळे.
कसा काय?
बाबाजींची लीला आगाध आहे.
यासाठी तुम्हाला म्हणजे काय इथं येण्यासाठी कोणी प्रवृत्त केलं?
कोणीच नाही, आमच्या मनाने आलो. आम्ही भक्त आहे बाबाजींचे.
आमच्या बाबामध्ये शक्ती आहे म्हणून आम्हाला एवढी शक्ती मिळालेली आहे.
आपण ही शक्ती येते कुठून?
आमच्या बाबांमुळे येते.
बाबाजींमुळे. बाबाजींच्या उदीमधून येते शक्ती.
मध्ये शक्ती.
बाबाजींच्या उदीमध्ये शक्ती आहे.
रोज पहाटे पाच
बर, आपण आपण आपल्या मनातील खासदार तुम्ही अपेक्षित धरता, तुम्हाला किती टक्के यशाची खात्री वाटते?
जय जनार्दन. आम्हाला शंभर टक्के खात्री आम्हाला आमचे बाबाजी येणार.
येणारी चार तारीख त्या दिवशी निकाल लागणार आहे, तुम्हाला वाटतं खात्री आहे?
खात्री आमचे बाबाजी.
येऊन येऊन येणार कोण? बाबाशिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण? बाबाशिवाय आहेच कोण?
राष्ट्र लढा राष्ट्रहिताचा.
टक्कर में बाबाजी है टक्कर में. येऊन येऊन येणार कोण?
बाबाशिवाय आहेच कोण?
येऊन येऊन येणार कोण?
बाबाशिवाय आहेच कोण?
हा उत्साह येतो कुठून?
हे बघा, ही जी गर्दी आहे ही रोजाना किंवा भाडोत्री आणलेली नाहीये. हे श्रद्धेनं आणि देश हिताकरता स्वतःच्या खर्चानं स्वतःच्या भाकरी खाऊन आलेले लोक आहे, म्हणून हा सगळा उत्साह बघायला मिळतोय.
पाच वाजता आता प्रचार थांबणार आहे आणि आपली तयारी आणि आपलं आता राजकीय अस्तित्व काय सांगाल, कुठपर्यंत आहात तुम्ही?
शंभर टक्के भक्तांनी ठरवलेलं आहे लढायचं आणि जिंकायचं. ही देश हिताची लढाई आहे. ही धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्तीची ही लढाई आहे. ही असत्याच्या विरोधात सत्याची लढाई आहे. ही मोठमोठाल्या करोडपती कोट्याधीश लोकांच्या विरोधामध्ये एका संन्याशाच्या आणि सर्वसामान्य जनतेची लढाई आहे.
महाराजांनी आता प्रतिस्पर्धी जे प्रचारक करत होते त्यांनाही हार घातला, म्हणजे असं त्यांचे हे जे काय हार घालणं आहे ते नक्की काय सूचित करतं प्रतिस्पर्ध्यांसाठी?
त्यांची हारच होणार आहे, त्यामुळे हार देऊन टाकला त्यांना.
आपण काय सांगाल?
बरोबर आहे, ही लढाई खरी सत्याची लढाई आणि विचाराची लढाई. याच्यामुळं आज सगळ्या नाशिक जिल्ह्यातले सगळे मतदार बाबाजीवर अतिशय खुश आहे आणि बाबाजींचा जो विचार आहे त्या विचाराला ते प्रभावित झालेले आहे.
ही जी लढाई आहे, लढा राष्ट्रहिताचा संकल्प शुद्ध राजकारण ही टॅगलाईन घेऊन आपण रिंगणामध्ये उतरला आहे, हे शुद्धीकरण आपल्या एकट्या दुकट्याचं तुम्हाला वाटतं का?
हो, बरोबर आहे. याच्यामध्ये सर्व समाज आणि सर्व घटक हे सहभागी झालेले आहेत, त्यामुळे
आपण म्हटला की लढा राष्ट्रहिताचा, राष्ट्रहितासाठी एकट्या पाचशे त्रेचाळीस पैकी एक शांतीगिरी बाबा करू शकतील का?
निश्चितच का नाही करणार. आपल्या या देशात देशाचा इतिहास आहे. महात्मा गांधींनी स्वतंत्र लढ्यामध्ये जेव्हा अहिंसाचा लढा दिला होता, स्वतंत्र सगळं जमवलं होतं, ते स्वतंत्र मिळवून दिलं होतं अहिंसात्मक लढाई करून.
राजसत्ता आणि धर्मसत्ता एकत्रित येण्याची ही चिन्ह आहेत का?
निश्चितच निश्चितच आणि व्हावं अशी सगळ्यांची इच्छा आहे. फक्त त्याला वेळ लागणार आहे एवढंच.
भारताचं एकंदरीत राजकारण आणि नाशिकची ही जागा अतिशय पहिल्या दिवसापासून गाजत आहे, याविषयी आपलं काय मत आहे?
ही जागा गाजण्याचं कारण एकमेव का ह्या मंत्रभूमीतून, या यंत्रभूमीतून एक असा संत महापुरुष संसदेमध्ये जाणार आहे आणि तो या नाशिक लोकसभेमधून जाणार आहे. कारण नाशिकला श्रीरामाचं श्रीराम आहे, नाशिकला हनुमंताची हे, हे आहे. त्यामुळे या ठिकाणाहून स- संत स्वामी शांतिगिरीजी महाराज हे अठ्ठावीस पैकी एक खासदार या ठिकाणी महाराष्ट्रातून जाणार आहेत.
येणारा कुंभमेळा आणि ही लोकसभेची निवडणूक आणि संतांची राजकारणामध्ये एंट्री याविषयी आपण काय सांगाल?
संतांची राजकारणात एंट्री नाहीये, ही परंपरा आहे. ज्या वेळेला अं, राजसत्ता लक्ष देत नाही त्यावेळेला धर्मसत्तेला उतरावं लागतं आणि धर्मसत्ता जेव्हा उतरते त्यावेळेला सर्व आपल्या हातात घेऊन ह्या जे काही पतन होत आहे ते पतनाला थांबवण्याचं काम ही धर्मसत्ता करत आहे.
धर्मसत्तेच्याच माध्यमातून याच्यापेक्षा चांगल्या गोष्टी करता येतात किंवा शंभर टक्के करता येतं, मग राजसत्तेची गरज काय?
राजसत्तेची गरज यासाठी एक राजसत्तेमध्ये जे काही कायदे पारित होतात, जे काही मत मांडलं जातं, जे काही भारत देशासाठी जे काही चांगल्या गोष्टी होत असतात त्यासाठी म्हणून त्या ठिकाणी संत महात्मा या ठिकाणी जाणे आवश्यक आहे.
मग एकट्या शांतीगिरी महाराज या राजकारणामध्ये येऊन हे काय बदल घडून आणणार आहे?
शंभर टक्के बदल घडवून आणणार आहे, शंभर टक्के.
बरं, आपण आता पाच वाजता प्रचार थांबणार आहे, आपल्याला विजयाची किती टक्के खात्री वाटते?
हो, एक हजार एक टक्के, एक हजार एक टक्के विजयाची खात्री.
नाशिकचा खासदार कैसा हो?
आपण कुठून आलात?
सातपूर.
बरं, आपल्यामध्ये एवढा उत्साह, आपण पूर्ण शरीर सजवून घेतलंय, काय सूचित करतं?
आपले बाबाजी बाबाजी महत्वाचे आपल्याला. बाबाजी आले पाहिजे, लोकांचं आकर्षण झालं पाहिजे आपल्या बादलीकडं.